सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आई जेव्हा दिवसभरात अशी कामं करते, तिच्या मुलांची खऱ्या अर्थाने प्रगती सुरू होत असते. आपण महिला दिवस रात्र आपल्या लेकरा बाळांसाठी अगदी हुबच्या हुबं असतो. बघा, काही वेळा खूप दमायला होतं, थकायला होतं, पण आपल्या मुलांना बघून आईला दहा हत्तीचं बळ येत असतं. ही गोष्ट काही खोटी नाही, सर्व महिलांना पटलीच असेल. आपण कितीही दमलेलं असू दे, कितीही त्रास असू दे, आईला मुलांची तोंड बघून ती पुन्हा नव्याने, रोज नव्याने बळाने उभी राहत असते. प्रत्येक आईचं हेच म्हणणं असेल की आपण मुलांना बघितलं की लगेच आपण उभं राहतो, दहा हत्तींचं बळ आपल्याला येत असतं. बघा, बाळाला जन्म देते आई तेव्हा कितीही वेदना होऊ दे, बाळाला बघताच त्याचा स्पर्श होताच तिच्या वेदनांचं रूपांतर आनंदात, जगाच्या सर्वात मोठ्या आनंदात, सुखात होत असतं. मुलांची शंभर टक्के प्रगती आईची हजार टक्के प्रगती असते. आपली मुलं जेवली की तिचं पोट भरत असतं. मुलं आनंदी झाली, हसली की ती हसत असते. मुलांना रडू आलं, दुःख झालं तर ती रडत असते, अंतकरणातून रडते. मुलांचं सर्व दुःख सुख हे आईशीच जोडलेलं आहे. आई या शब्दातच संपूर्ण विश्व सामावलेलं आहे. म्हणून महिलांनो, आई जेव्हा दिवसभरात अशी कामं करते, तिच्या मुलांची प्रगती खऱ्या अर्थाने सुरू होत असते. आईच्या प्रत्येक आईच्या दिवसभराच्या कामातच आपल्या मुलांची प्रगती लपलेली असते. मुलं धनवान होतात, श्रीमंत होतात, ऐश्वर्यात जगतात आणि राजेशाही थाटात राहतात. जर आईने दिवसभरात अशी कामं केली तर. पहिलं काम खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक आईने सकाळी उठताच आपल्या देवांचं, जन्मदात्यांचं आपल्याला स्मरण करायचं आहे, आभार मानायचे आहे. आपले दोन्ही हात महिलांनो, जेव्हा तुम्ही उठाल ना सकाळी सकाळी, आपण झोपेतून जागं होतो, मग पहाटे उठा, सात आठ वाजता उठत असाल तुम्ही, जेवढं लवकर उठाल ना आपली मुलंसुद्धा आपलं बघूनच वागत असतात. आई जेव्हा उठते सकाळी, तिच्या पाठोपाठ लेकरंसुद्धा उठत असतात. बघा, आई शेजारी नसली, लहान लेकरं असू दे मोठी, आई नसली की आपोआप उठायला लागतात. म्हणून जर असं लवकर उठायचं आहे आणि सकाळी उठताच आपल्या देवांचे, तुम्ही ज्या इष्टदेवतांना मानतात आणि आपल्या जन्म देणाऱ्यांचे आपल्याला आभार मानायचे आहे. दोन्ही हात एकत्र जोडून आपला अर्धचंद्र बघायला सुरुवात करायचा आहे. लक्ष्मी नारायणाला तुमची प्रार्थना करून मग जमिनीवर आपलं पाऊल ठेवायचं आहे. आपली मुलं आपल्याला बघून मुलांना सुद्धा तसंच दिसलं की आपली मुलं साहजिक तसेच करायला लागतात, तशीच वागायला लागतात आणि तशीच संस्कारी बनतात.
सकाळी सकाळी देवांचे, जन्मदात्यांचे नाव मुलांनी घेतलं तर त्यांच्या मुखात खरोखर शंभर टक्के त्यांच्या मुखात आणि त्यांच्या अंगी सरस्वती वसते आणि लक्ष्मी त्यांच्या आयुष्यात नांदते. यामुळे मुलांचा संपूर्ण दिवस, संपूर्ण आयुष्य यशस्वी बनत असते. या छोट्या छोट्या गोष्टीतून मोठमोठी प्रगती मुलांना कायम मिळत असते. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक आईने जेव्हा आपण आपल्या लेकराबाळांसाठी, कुटुंबासाठी पोळी भाकरी आपण करत असतो, अन्न शिजवतो, तेव्हा प्रथम आपण तवा जेव्हा ठेवतो चुलीवर, गॅसवर जेव्हा तवा ठेवतो, दोन चार थेंब दूध आपण शिंपडून द्यायचं आहे. दुधाचे शिंतोडे तव्यावर द्यायचे आहे. यामुळे छोट्या छोट्या गोष्टी असतात, यातच सुख लपलेलं असतं. यामुळे घरात आजारपण येत नाही आणि अन्नाला देवी अन्नपूर्णेचा आशीर्वाद मिळतो. घरात धनधान्याचा साठा वाढतो. साहजिक आहे, लक्ष्मी नांदते, बरकत येते आणि मुलांची प्रगती होत असते. तिसरी गोष्ट म्हणजे रोज आपल्या मुलांच्या आहारात गाईच्या तुपाचा वापर जरूर करा. महिलांनो, चमचाभर तुपाचा वापर केला ना तुम्ही चालेल. यामुळे गाईच्या तुपाचा परिणाम आपल्या मुलांच्या बुद्धीवर होत असतो, मेंदू तीक्ष्ण होतो, शांत राहतो. तुपामुळे तेज येतं, स्मृती आणि मेधा उत्पन्न होते. म्हणून मुलांना रोज थोडे का होईना गाईचं तूप जरूर द्या. तुम्ही म्हशीचं वापरत असाल पण मुलांच्या आहारात जास्त नाही, किमान चमचाभर तुपाचा, गाईच्या तुपाचा आहारात जरूर समावेश करा. त्याचबरोबर मंगळवार, शुक्रवार आपल्या कुलदेवीला आपण जेव्हा अभिषेक करत असाल महिलांनो, आणि करा, नसल करत आजपर्यंत तर नक्की करा. मंगळवार आणि शुक्रवार तुम्ही ज्या दिवशी तुमच्या कुलदेवीला सेवा करतात त्या दिवशी, आणि मी तर म्हणते मंगळवार शुक्रवार जरूर करा. आपल्या कुलदेवीला अभिषेक करताना सुद्धा जे तुम्ही पंचामृत बनवत असाल, पंचामृत बनवायला सुरुवात करा. थोडंसं करा, दोन चार चमचे पंचामृत तयार करा आणि ते पंचामृत बनवताना गाईचे तूप टाकून पंचामृत बनवायला सुरुवात करा. कुलदेवीचा अखंड आशीर्वाद मुलांना, कुटुंबाला मिळतो आणि अशा घरातली मुलं कायम प्रगतिशील बनतात आणि धन श्रीमंत बनत असतात. त्यांना आयुष्यात कधीच कमी पडत नाही. चौथी गोष्ट ती म्हणजे रोज सकाळी आंघोळीनंतर आईने मुख्य उंबरठ्याची पूजा अवश्य करावी. नाही रोज जमत तुम्हाला तर मंगळवार, शुक्रवार शुभ तिथी असतात, सण वार, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी तरी आपल्या मराठमोळ्या पद्धतीने, आपल्या संस्कृतीने उंबरठ्याची पूजा, धूप दीप अवश्य करावे. दिवा लावावा लावावा दाराशी, तुळशीचे पूजन करावे, तुळशी जवळ दिवा अगरबत्ती. या दैवी गोष्टींमुळेच तर घरात येते सुख समृद्धी, तिथेच नांदते लक्ष्मी आणि होते मुलांची भरभरून प्रगती.
पाचवी गोष्ट म्हणजे खूप महत्त्वाची आहे, प्रत्येक आईने हा उपाय तर जरूर करत जा. अमावस्या, पौर्णिमा मुलांना आंघोळीच्या पाण्यात खडं मीठ आणि तुरटी टाकून देत जा. लहान असतील तुम्ही आंघोळ घालून द्या, मुलं मोठी असतील तर आठवणीने आईने मुलांना या दोन गोष्टी, या दोन वस्तू थोडंसं चमचाभर खडं मीठ आणि बारीकसा तुरटीचा खडा टाकून आपण आंघोळीला पाणी द्यायचं आहे. मुलांची नजरबाधा दूर होते, प्रगतीतील अडथळे दूर होतात, मुलांना शारीरिक मानसिक बलवान बनवत असतात या दोन गोष्टी आणि लक्ष्मी माता मुलांवर, आपल्या कुटुंबावर प्रसन्न राहते. मुलं रात्रंदिवस प्रगतीचे मार्ग निवडतात. मुलांकडून सकाळी सकाळी देवघरात देवांना नमस्कार करणे, मंत्र स्तोत्र बोलून घेणे, संध्याकाळी देवांना नमस्कार दंडवत घालणे, आपल्या स्वामींना मुजरा करणे या गोष्टी मुलांकडून रोज करून घ्याव्यात. आपण स्वतः जर या गोष्टी केल्या तर आपली मुलं साहजिक आहे हळूहळू शिकतात, संस्कारी बनतात, प्रगती करतात. शाळेत जाताना मुलं शाळेत जात असतील, नोकरीला, ऑफिसला, कुठल्याही कामाला जाताना आपल्या इष्ट देवांचे नामस्मरण करणे, देवांना नमस्कार करून मगच घराबाहेर पाऊल टाकणे या गोष्टी रोजच्या जीवनात खूप महत्त्वपूर्ण आहे आणि आईनेच या गोष्टी शिकवणं. खरी पहिली गुरु मुलांची आईच असते, हे काही म्हणणं म्हणजे चुकीचं नाही आहे. पहिली गुरु लेकरांची आपण आईच असतो. तुमची मुलं, पती कुठल्याही शुभ कामाला बाहेर जात असतील, परीक्षा असेल मुलांची, पतिदेव ऑफिसला, मुलं ऑफिसला, नोकरीला जात असतील तर प्रथम रोज रोज ही सवय आईने तर आवर्जून लावायला पाहिजे. बाहेर पाय पाऊल टाकण्याआधी गणपती बाप्पांचं पूजन, कुलदेवीचं पूजन, नमस्कार करणे. नाही पूजा करत मुलं, घाई गर्दी असते, किमान नमस्कार तर करायला लावू शकतो आपण. नमस्कार करावा, दंडवत घालावा, मुजरा करावा आणि मग बाहेर निघायचं. यामुळे काय होतं, असं देवांना नमस्कार करून बाहेर पाऊल टाकाल तर प्रगती, यश घेऊनच मुलं, पती घरी येतील. त्याचबरोबर आईने अन्नदानाहून या जगात श्रेष्ठ दान नाही. मुलांकडून दान करून घ्या. आपल्या ऐपतीप्रमाणे आवड सवड, पैसा, कष्ट या गोष्टींचा विचार करून अन्नदान अवश्य मुलांकडून जरूर करून घ्यावं. मुलांचा वाढदिवस असेल किंवा काही शुभ तिथी असेल किंवा एखादी गाय दिसली तर मुलांकडून एखादी चपाती, पुरणपोळी केलेली असेल, शुभ तिथींना किंवा काही सणवार असतील किंवा रोज जमलं तर रोज आपल्याला जमणार नाही या गोष्टी. मुलं पण आपली एवढी म्हणजे रोजच्या रोज आपण घेऊन जाऊ मुलांना आणि अन्नदान करू, गाईला खाऊ घालू, एवढ्या गोष्टी जमत नाही. मग त्यांचे वाढदिवस असतील, सणवार असेल, शुभतिथी, अमावस्या पौर्णिमा मुलांकडून जेव्हा गाय दिसेल ना, अन्नदान करून घेत जा. किंवा कोणी गरीब व्यक्ती असेल आणि मुलांना आवडतंय, ते कमवताय, तर त्यांना जर ऐपतीप्रमाणे तुम्हाला आवड असेल, कष्ट तुम्ही घेताय, त्यातून थोडंसं तुम्हाला अन्नदान करायचं आहे, तर गोरगरिबांना अन्नदान केल्याने सुद्धा मुलांना भरभरून आशीर्वाद मिळतात आणि आपल्या मुलांची दिवस रात्र सोन्यासारखी प्रगती होत असते. पाचवी गोष्ट सर्वात महत्त्वाची, घरात मोठ्यांचा मान ठेवणे. म्हणजे आपली मुलंसुद्धा आपला मान सन्मान करतात. घरात शांत वातावरण, प्रेमळ वातावरण, समजूतदारपणा, आपल्या माणसांसोबत माघार घेणं, घरात पती पत्नीने आई वडिलांनी एकमेकांना समजून घेणे, आपल्या घरात मुलांसमोर कुणाचीच निंदा नालस्ती न करणे, कायम चांगल्या विषयांवर बोलचाल करणे, या गोष्टीतून सुद्धा आपली नवीन पिढी, आपली मुलं चांगली योग्य यशाची मार्ग निवडत असतात आणि कायम सर्वांबरोबर गोडाव्याने राहतात. ह्या गोष्टी आपण घरात केल्या, महिला असतील, दादा असतील, घरात माघार घेणे, पती पत्नीत काही दोन शब्द होतात, पण म्हणजे भांड्याला भांडं कधी ना कधी लागतं, पण आपल्या लेकरांसमोर माघार घेणं खूप महत्त्वाचं आहे. पुढची पिढी आहे, मग ते सुद्धा आपलं बघूनच वागत असतात. म्हणून घरातलं वातावरण इतकं शांत आणि प्रसन्न असेल तर मुलंसुद्धा अशा शांत वातावरणात संस्कारी बनतात आणि पुढची नवीन पिढी अगदी आनंदाने आपली प्रगतीचे मार्ग निवडत असतात. आपल्या घरातलं वातावरण जर हसतं खेळतं गोडाव्याचं असेल ना, तर मुलंसुद्धा कायम सर्वांबरोबर गोडाव्याने राहिल्याने त्यांच्या मुखात सुद्धा सरस्वती नांदते. जिथे सरस्वती तिथेच नांदते लक्ष्मी आणि होते मुलांची प्रगती. सातवी गोष्ट म्हणजे मुलं, पती जेव्हा सकाळी शाळेत किंवा ऑफिसला जात असतील, कुठल्याही कामाला बाहेर जात असतील, त्यांना कपाळी कुंकवाचा टिळा किंवा हळदीचा, अष्टगंधाचा, तुमच्याकडं केशर असेल केशर भिजवून त्या केशरचा, म्हणजे तुमच्याकडं जे असेल ना कुंकू, हळद, अष्टगंध, केशर किंवा आपल्या कुलदेवीला आपण कुंकुमार्चन करतो, ते कुंकुमार्चनचं कप कुंकू नेहमी एखाद्या डबीत साठवून ठेवावं. कुठल्याही कामाला शाळेत, ऑफिसला जात असतील घरातली व्यक्ती, त्यांना तो टिळा जरूर लावावा. यामुळे कपाळी कुंकू लावून किंवा टिळा लावून बाहेर पाठवणे यामुळे प्रगतीचे मार्ग मिळतात, अडचणी दूर होतात. आठवी गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे मुलं असतील, पती बाहेर जातात ऑफिसला, शाळेत, तेव्हा आईने किंवा पत्नीने घरातील व्यक्ती बाहेर शाळेत, कॉलेज, ऑफिसला गेल्यानंतर, कामानिमित्त बाहेर पडल्यानंतर थोडा वेळ शांत बसून राहा, देवांचे नामस्मरण करा, देवांची पूजा करा, मंत्र स्तोत्र बोला किंवा तुम्ही शांततेत तुम्ही ते जाओस्तोवर अगदी दगदग पुरते महिलांना मान्य आहे, कामं पुरतात, आणि ते गेले की मग आपण घरातलं आवरत असतो. अगदी पसारा करून जाता आपली लेकरं, घर अगदी अस्तव्यस्त करून जातात. मग मुलं किंवा पती बाहेर गेलं की मग आपण घर स्वच्छ करत असतो. पण मुलं किंवा पती किंवा घरातली व्यक्ती बाहेर गेली कुठल्याही कामासाठी तर लगेच घराची आवराआवर करू नका. शांत बसा, एक किमान पंधरा मिनटं तरी शांत बसा. चहा घ्या, कॉफी घ्या, दूध घ्या, तुम्ही जे पेय पित असाल ते शांत बसून पंधरा मिनटं तरी नक्की शांत बसायचं आहे. चहा कॉफी घ्या, शांततेत स्वतःसाठी पंधरा वीस मिनटं द्या महिलांनो, आणि नंतर आपली घरातली कामं आवरायची आहे. काही घरात महिला घरातली मुलं पती घराबाहेर पडताच कामं आवरायला घेतात, असं करू नका चुकूनसुद्धा, नाही तर मग मुलांच्या पतीच्या कामावर प्रगतीवर पाणी फिरत असतं, त्यांना अपयश मिळतं. म्हणून घरातली मुलं किंवा पती कामानिमित्त घराबाहेर गेल्यास थोडा वेळ शांत बसा, देवपूजा करा, मंत्र स्तोत्र पारायण तुम्ही पारायण करत असतात या गोष्टी नक्की करा. या सेवेचा संपूर्ण परिणाम आपल्या मुलांच्या, घराच्या, पतीच्या प्रगतीवर पडतो आणि कुटुंबात आर्थिक भरभराटी होते आणि मुलाबाळांची भरभरून प्रगती होते आणि इथंच नांदते खरी लक्ष्मी. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा सहकुटुंब सहपरिवार कुलदेवीच्या दर्शनाला नक्कीच जावे. लांब असेल कुलदैवत तुमचं, किमान पाच वर्षातून एकदा तरी अवश्य जावे. यामुळे कुटुंबाला प्रगती आणि आपल्या देवी आईचं, आपल्या कुलदैवताचं आपल्याला कृपाछत्र माया मिळत असते आणि आपल्या लेकरा बाळांवर कुठलंच कधी संकट येत नाही. वरच्या वर आपलं कुलदैवत ते संकट दूर करतं आणि आपल्या लेकरांना प्रगतीचे मार्ग मिळवून देत असतं. नववी गोष्ट म्हणजे घरात नियमित आपल्या देवांची पूजा करणं. सकाळ संध्याकाळ आरती, कापूर जाळणे किंवा शुभ तिथी असतील, सण वार या दिवशी आपल्या घरात कापूर जाळणे, आरती करणे या गोष्टी ही तितक्याच महत्त्वाच्या आहेत, ज्यामुळे घराला, मुलांना लागलेली वाईट दृष्ट असेल, नकारात्मकता असेल, वाईट गोष्टी त्यांच्या पाठीमागे असतील, ज्यामुळे प्रगतीत अडीअडचणी येत असतील, त्या संपूर्ण नष्ट होतात आणि मुलांची खूप प्रगती होते. मुलांची आठवड्यातून एकदा तरी आईने नजर दृष्ट जरूर काढून टाकावी. मूल लहान असू दे किंवा मु मुलं मोठी झालेली असतील, आईने मुलांची नजर दृष्ट जरूर काढून टाकावी. मीठ मोहरीने काढा किंवा तुम्ही ज्या वस्तूंनी नेहमी दृष्ट उतरवून टाकत असाल त्या पद्धतीने आपण नेहमी मुलांची दृष्ट नजरबाधा जरूर क काढून टाकावे. बघा, मुलं छान तयार झाले, थोडी प्रगती केली की कुणाची ना कुणाची मुलांना, लेकरा बाळांना नक्कीच दृष्ट लागत असते. बुधवार असेल, रविवार असेल, अमावस्या, पौर्णिमा या दिवसातून एकदा तरी मुलांची नजर जरूर काढावी. यामुळे आईचे प्रेम, आईला सभा समाधान मिळतं, मुलांना एक रक्षण कवच कायम मिळत राहतं.
त्याचबरोबर आपल्या मुलांकडून काही चुका झाल्यास तर मुलांना कायम आई वडिलांनी समजून सांगावे. लगेच त्यांना कठोर शिक्षा देऊ नये, नाहीतर मुलं कोडगी बनतात. मुलांवर मग आई वडिलांच्या शब्दांचा, ओरडण्याचा, माराचा कोणताच परिणाम होत नाही. जेवढं मुलांना प्रेमाने समजुतीने सांगाल ना तेवढी मुलं लवकर समजतात आणि तुमची बनून राहतात. बघा, मुलांना मारझोड करतात तिथं आई वडिलांना मुलं मान सन्मान देत नाही. मुलांवर कधीच हात उगारू नका. अगदीच एखाद दिवशी अगदीच तुम्हाला सहन नाही झालं, एखादी चापट मारली ठीक आहे, पण आपल्या लेकरांवर कधीच हात उगारू नका. जेवढं समजुतीने घ्याल, प्रेमाने सांगाल तेवढी हजार पटीने मुलं नक्कीच समजून घेतील. म्हणून जेवढं मुलांना प्रेमाने समजुतीने सांगाल ना तेवढी मुलं लवकर समजून घेतात आणि पुढं जाऊन चुका करत नाही. कुठलीही चूक झाली तर मग आई वडिलांना प्रथम येऊन सांगतात की अशी अशी चूक झाली. नाहीतर आपण मारतो किंवा त्यांना भीतीदायक वातावरण जर घरात असेल तर मग मुलं आपल्या चुका, स्वतःच्या चुका लपवून ठेवतात आणि मग त्याचं त्याचं रूपांतर वाईट स्वरूपात होत असतं. म्हणून मुलांना प्रेमाने सांगा. एखादी चूक झाली तर समजून सांगा. मुलांकडून चुका झाल्या तरी पण ते प्रथम आईला येऊन सांगतात, वडिलांना येऊन सांगतात. म्हणून मुलांना प्रथम आपण प्रेमानेच सांगायचं आहे. कायमच मुलांना प्रेमाने सांगा, समजुतीने सांगा. कुठल्याही गोष्टीत काळजी घेऊन राहतात मग आणि आपली नवीन पिढी कायम संस्कारी बनते आणि मुलं कायम प्रगतिशील राहतात. त्याचबरोबर मुलं जेव्हा अगदी पटकन घरात येतात, चप्पल बूट बाहेर कसेही काढून येतात, ही सवयसुद्धा आईने मुलांची बदलायची आहे. तुमची मुलं अशी येतात का बरं, पटकन चप्पल बूट कसे पण काढतात आणि घरात येतात? अजिबात नाही. दारातच त्यांना थांबवा. त्यांची चप्पल उलटी सुलटी पडलेली असेल त्यांना स्वतः नीट करायला सांगा. चप्पल स्टँड असेल तिथं चप्पल नीट स्टँडमध्ये ठेवायला सांगा आणि मग त्यांना घरात प्रवेश द्या. यामुळे सुद्धा मुलं आपली संस्कारी बनतात, कशी पण वागत नाही. कारण घराबाहेर अशा चपला पडत असतील उलट्या सुलट्या, यामुळे आपल्या कामात कायम अडीअडचणी येतात आणि मुलांची त्या घरात कधीच प्रगती होत नाही. आपल्या दाराशी कधीच कशा पण चपला मुलांना किंवा आपण सुद्धा कधीच उलट्या सुलट्या किंवा कशा पण काढून येऊ नका. शांततेत घरात प्रवेश करताना महिलांनी जर आपण काळजी घेतली, आपली मुलं, पती, घरातली प्रत्येक व्यक्ती नक्कीच काळजीपूर्वक येत असते. आपल्या चपल्या स्टँडमध्ये ठेवायच्या, मुलंसुद्धा स्टँडमध्ये ठेवतील. प्रथम आपण जे पाय पुसणं टाकलेलं असेल काहीतरी सेकंद आपण त्या पाय पुसण्याला आपले पाय पुसावे आणि मग घरात प्रवेश करायचा आहे. घरातून बाहेर प पडताना पण देवांचं नामस्मरण करा, बाहेर पडा. घरात येताना, बाहेरून घरात येताना सुद्धा चप्पल नीट ठेवायची आहे. घराबाहेर अस्तव्यस्त चपला पडलेल्या असतील तिथं कधीच प्रगती होत नाही आणि तिथं लक्ष्मी टिकत नाही.
म्हणून चप्पलसुद्धा आपण नीट ठेवा. घरात येताना पाय पुसण्यावर एक काही सेकंद पाय पुसा. आपली मुलंसुद्धा आपलं बघूनच वागत असतात. या गोष्टींची काळजी आपण आईंनीच घ्यायची आहे. नववी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण, गुरुचरित्रांचे पारायण, श्री दुर्गा सप्तशतीचे पारायण, मंत्र स्तोत्र, आपण ज्या देवी देवतांना मानतात पुजतात त्यांचे मंत्र स्तोत्र पारायण आपल्या वास्तूत होणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे घरातील अशांतता, नकारात्मकता निघून जाते आणि प्रसन्नता येते, शांतता येते. देवी आईचा कायम अखंड आशीर्वाद कुटुंबावर राहतो. कुटुंबातील व्यक्तींचे मन शांत, प्रसन्न, शुद्ध होत असते आणि अशा घरात कायम प्रगती होते. अकरावी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज किंवा मंगळवारी संकष्ट चतुर्थीला शुभ तिथींना शुभ वाराला घरात गणपती बाप्पांची सेवा सर्वांनी करावी. मुलांकडून बाप्पाला एकवीस दुर्वा गणपतीला आईने जरूर वाहून घ्याव्या. गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र मुलांकडून जरूर पठण करून घेत जा. महिलांनो, मुलं लहान आहे, तोडकं मोडकं कसंही बोलू द्या, गणपती बाप्पा रिद्धी सिद्धी बुद्धीचे देवता आहे. मुलांना यश मिळवून देतील, प्रगती मिळवून देतील. म्हणून मुलांकडून गणपतीची सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. महिलांनो, प्रत्येक आईने आपल्या लेकरांकडून संकष्ट चतुर्थी असू द्या, मंगळवार असू द्या, शुभ तिथी असेल, मुलांकडून एकवीस दुर्वा गणपतीला चढवून घ्याव्या, अर्पण करून घ्याव्या. मुलांकडून अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र तोडक्या मोडक्या शब्दात का होईना आपल्या लेकरांकडून जरूर बोलून घ्याव्या.